काम तुमच्याकडे कामाक राहून सगळ्यांचे पैसे देतले, तुमच्याकडे कामाक राहून सगळ्यांचे पैसे देतले, आई शपथ देतले.
सिंधुदुर्गच्या कुडाळमध्ये पक्या गायकवाड नावाच्या व्यक्तीची अपहरण करून निर्घृणपणे हत्या करण्यात आली. मुख्य आरोपी सिद्धेश शिरसाट याच्यासह पोलिसांनी तिघांना ताब्यात घेतलंय. 2 वर्षानंतर उलगडलेल्या या प्रकरणामुळे आता सिंधुदुर्गात खळबळ उडाली आहे. सिंधुदुर्गाची अवस्था बीडपेक्षा भयानक झाल्याचा आरोप करत वैभव नाईकांनी आरोपींचे nilesh rane, एकनाथ शिंदेंसोबतचे फोटो शेअर केलेत. vaibhav naik म्हणतात, बीडपेक्षा सिंधुदुर्ग जिल्ह्याची अवस्था भयानक. 22 हजारांसाठी सिद्धिविनायक उर्फ pakya bidvalkar यांना नग्न करत अमानुष मारहाण करून खून करणाऱ्या सिद्धेश शिरसाट यांचा आका कोण? सत्ताधारी आमदार आणि राजकीय बड्या नेत्यांचा 2 वर्ष पोलिसांच्या तपास कामांवर दबाव असल्याचा आरोप वैभव नाईकांनी केलाय.
बीडपेक्षा sindhudurg जिल्ह्यामध्ये दहशतीची मोठी परिस्थिती निर्माण झाली आणि कायदा सुव्यवस्थेचा पूर्णपणे बोजवारा उडलेला आहे. आपल्याला माहिती असेल की कुडाळमधील बिडवळकर नावाच्या तरुणाला नग्न करून फक्त 22,000 रुपये द्यायचा होता म्हणून शिंदे सेनेच्या एका प्रमुख पदाधिकाऱ्याने नग्न करून मारला आणि त्याचा मृत्यू त्यामध्ये झाला. आणि ह्याचा खरं तर सिद्धेश शिरसाट आहे, त्याचे अनेक लोकांशी संबंध शिंदे गटाशी आहेत, त्याचे बॅनर कालपर्यंत होते आणि त्याला वाचवण्यासाठी तिथले स्थानिक आमदार, अनेक पदाधिकाऱ्यांनी जिल्हा पोलिसांना किंवा जिल्ह्यातल्या प्रमुख पोलिसांना फोन केलेले आहेत आणि त्यामुळे ह्यांचा खरा आका कोण, या सिद्धेश शिरसाटचा आका कोण हा प्रश्न आता सिंधुदुर्गवासियांना आहे. खरं तर पोलिसांनी त्याला मदत करणाऱ्या सगळ्यांचा तपास केला पाहिजे आणि ज्यांनी कोणी हा तपासामध्ये दबाव आणण्याचा प्रयत्न केला त्यांची नावं जाहीर झाली पाहिजेत. आणि या संदर्भात शिवसेना सुद्धा लवकरच तीव्र असं आंदोलन या ठिकाणी करणार आहे आणि या परिस्थितीचा आका कोण हा पोलिसांनी शोधला पाहिजे.
बीडपेक्षा ही घटना भयंकर असून या प्रकरणाचा आका कोण असा सवाल देखील संजय राऊतांनी केलाय.
साहेब, sindhudurg मध्ये घटना घडलेली आहे की वैभव नाईकांनी
परमेश्वरचा जो अहवाल आहे.
ही वाल्मिकी कराडच्या बीडच्या घटनेपेक्षाही, संतोष देशमुखपेक्षाही भयंकर. तुम्ही ते पहा. आम्ही त्याच्यावरती उद्या चर्चा करणार आहोत माननीय मुख्यमंत्री साहेबांशी आणि कदाचित आम्हाला सगळ्यांना कोकणात त्यासाठी दौरा करा. त्याच पद्धतीनं एक निर्घृण खून झालेला आहे आणि त्याच्या संदर्भात एक अर्ध्या तासाभरात माझ्याकडे माहिती येते.
सत्ताधारी आमदार आणि यांचा त्यांच्यावरती दबाव होता असं देखील वैभव नाईकांनी म्हटलं.
बघा, vaibhav naik हे तिथे 10 वर्ष आमदार होते आणि त्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातला जो दहशतवाद आहे, खुनाखुनी आहे, त्या खुनाखुनीशी आणि हिंसाचाराशी vaibhav naik सातत्यानं संघर्ष आणि लढा देत आहे. आतापर्यंत त्या जिल्ह्यामध्ये 27 खून झालेले आहेत, त्याच्यामध्ये 9 खून हे आमच्या शिवसैनिकांचे आहेत.
अत्यंत निर्घृणपणे मारलेले आणि आजही अशा प्रकारचं हत्याकांड त्या जिल्ह्यात सुरू आहे. आणि ह्यांचा आका कोण आहे याच्याविषयी वैभव नायकांनी काही प्रश्न विचारलेले आहेत आणि त्याचं उत्तर राज्याच्या गृहमंत्र्यांनी देणं गरजेचं आहे.